हे 1500 रुपयाला जोडी.
अच्छा, 1500 रुपये जोडी.
हो, एकदम क्लिअर ट्रेंडिंग आयटम आहे. याचे ब्लाऊज आहे ना, ब्लाऊजला सुद्धा कॉन्ट्रास्ट पॅटर्न आहे, छान एकदम. जरा ते दोन डिझाईन येतील याच्यामध्ये, सेल्फ पण भेटेल आपल्याला, कॉन्ट्रास्ट पण भेटेल.
ओके.
एक सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार याला. असा पदर आहे, असा ब्लाऊज येणार आणि पूर्ण साडीला डिझाईन येणार अशी एकदम. ही 1250 रुपयाला.
1250 रुपये.
हो, एकदम चापून चुपून बसणार साडी, अजिबात फुगीर नाही आहे. आणि
नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेले आहे Sangam textile market NX Kiwale येथे Vikas Nagar असलेली शॉप आहे. तर इथे आज आपण काठपदर फॅन्सी अशा साड्यांचं कलेक्शन कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, न स्किप करता. नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा.
साऊथ इंडियन सिल्कमध्ये 450 रुपयाला.
450 रुपयाला एक आहे.
हो,
बघू शकता, साऊथ इंडियन सिल्कमध्ये
हे बघ, हे 400 रुपयाला.
400 रुपये आहे ही. बघू शकता, ऑल ओव्हर साडी अशी डिझाईन राहणार आहे. यामध्ये पण कलर अवेलेबल आहेत.
कलर्स वगैरे प्रत्येकमध्ये अवेलेबल आहे.
ओके.
ही तक्षशिला आता फुल ट्रेंडिंगमध्ये रेट वाईज आयटम आहे, 400 रुपयाला फक्त.
तक्षशिला 400 रुपये. ओके.
हे बघा, आता नवीन पॅटर्न चाललेलं आहे कॉटनमध्ये, सुपर फाईन क्वालिटी एकदम, रेटच्या हिशोबाने फार क्वालिटी छान एकदम.
ओके.
याचे फक्त 400 रुपयाला.
हां हां. 400 रुपये. वा.
याच्यामध्ये 12 ते 15 कलर आणि एक एक डिझाईनमध्ये 12-15 कलर अवेलेबल आहे.
अच्छा,
400 रुपयाला.
400 रुपये प्राईज आहे. बघू शकता, साडीची चापून चुपून बसणार आहे पॅटर्न आहे.
ही आता फुल ट्रेंडिंग चालू आहे लक्ष्मी पैठणी,
लक्ष्मी पॅटर्न.
650ला.
अच्छा, 650 रुपयामध्ये.
हो, आणि हा एक पॅटर्न,
सिल्वर आणि गोल्डमध्ये आपल्याला यामध्ये डिझाईन दिसणार आहे, बघू शकता.
कलर डिझाईन वगैरे प्रत्येकमध्ये भरपूर भेटेल आपल्याला. हे पण सुपर फाईन क्वालिटी एकदम, सिल्वर कलरचे ब्लाऊज येणार आहे, ब्लाऊजमध्ये वर्क येणार, आरी वर्कचे ब्लाऊज आहे.
अच्छा. ओके.
हे बघा,
विथ आरी वर्क ब्लाऊज आहे, बघू शकता इथे. याची प्राइस काय आहे?
हे फक्त 650.
650 रुपयामध्ये आहे ही साडी.
हो, ब्लाऊजमध्ये पूर्ण वर्क आहे.
स्लीवला आपल्याला सेम वर्क येणार आहे.
हे सॉफ्ट सिल्कमध्ये फुल ट्रेंडिंग पॅटर्न आहे, एकदम चापून चुपून मऊ पॅटर्न एकदम, अजिबात फुगणार नाही. 800ला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे,
800 रुपये. ओके, यामध्ये सुद्धा कलर्स अवेलेबल.
ब्लाऊजला सुद्धा बॉर्डर आणि आतमध्ये पूर्ण डिझाईन येणार आहे.
ओके.
हे पण 12 ते 15 कलर अवेलेबल आहे. हे बघा, ही आता फुल ट्रेंडिंग पॅटर्न,
लाइनिंगमध्ये
हां लायनिंगमध्ये कमळ पेटणीमध्ये सुंदर क्वालिटी एकदम, फक्त 950ला.
लोटस.
हो,
950 रुपयामध्ये लोटस पॅटर्न बघू शकता. लाइनिंगमध्ये आहे डिझाईन आणि साडीला गोंडे सुद्धा दिलेले आहेत.
ही पटोला डिझाईनमध्ये फुल ट्रेंडिंग पॅटर्न आहे, पूर्ण टोप पदर आहे, एकदम चापून चुपून बसणार साडी. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे, ब्लाऊजला सुद्धा डिझाईन येणार आहे ऑल ओव्हर.
अच्छा.
हे बघा, असे ब्लाऊजला बॉर्डर आणि पूर्ण डिझाईन येणार आहे 950ला.
आणि डिझाईन अशी असणार आहे. 950. ओके.
ही एक आता पटोला म्हणून नवीन डिझाईन आलेली, ही पण छान एकदम मस्त, 850 रुपयाला.
850 रुपयामध्ये.
हो, 12 13 14 येते बघ. हे बघा, फुल ट्रेंडिंगमध्ये इंस्टावरती फुल व्हायरल झालेली साडी, फक्त 700 रुपयाला.
इंस्टाग्रामवर हा चिकू कलर बघ. ओके, 700 रुपयामध्ये.
स्पेशल गोल्डन कलर आणि कलर पण अवेलेबल आहे.
मुनिया पैठणी.
ही मुनिया पेटणीमध्ये पहिले कसं मुनिया पेटणीचे ब्लाऊज आहे तो साधा यायचे.
अच्छा.
अच्छा, याच्यामध्ये कसं आपण चेंजिंग करून घेतलेले आहे. याचे डिझायनर ब्लाऊज येणार. हा असा पदर येतील आणि हा ब्लाऊज आहे.
अच्छा, पूर्ण भरलेला असा ब्लाऊज ना, मीनाकारी वर्क केलेला.
हा ब्लाऊज आहे, पूर्ण 1 मीटरचे ब्लाऊज येतील,
अच्छा. आणि ऑल ओव्हर साडी आपण.
फक्त 1050ला.
ओके.
हे बघा, हे लोटस पेटणीमध्ये फुल ट्रेंडिंग पॅटर्न आहे.
लोटस राजहंस पैठणी मध्ये बघू शकता, सुंदर असा हा कलर आहे.
हे बघा,
यामध्ये सुद्धा आपल्याला इथे खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत. प्राइस काय आहे ह्याची?
असा पदर येणार, हे फक्त 1400 रुपयाला.
1400 रुपयामध्ये सुंदर अशी लोटस पैठणी,
हो, आणि याचे ब्लाऊज पण कसं ब्रोकेटचे ब्लाऊज आहे.
ब्रोकेटचं ब्लाऊज येणार आहे.
हे बघा, ब्लाऊजला सुद्धा बॉर्डर येणार ऑल ओव्हर. हे बघा, तसंच टाईप लोटस टाईपमध्ये एक नवीन पॅटर्न आलेला अजून, पोपट पैठणी, पण सुंदर पॅटर्न एकदम चापून चुपून बसणारे आणि एकदम मऊ मटेरियल आहे, क्वालिटी छान एकदम.
पॅरेट पण. वा.
याच्यातसुद्धा ब्लाऊजला कसं पॅटर्न आहे, छान पॅटर्न आहे जर एकदम.
अच्छा, ब्लाऊज पण ब्रोकेटमध्ये दिलेला आहे.
हो, ब्रोकेटचे ब्लाऊज आहे. एक साटिन सिल्कमध्ये.
फिरता कलर आहे, बघू शकता.
हो, ह्यातले डार्कच कलर येतील सगळं, पण छान काय पॅटर्न एकदम.
हो, डार्क कलर येतो.
असा पदर येणार, भरजरी पदर येतील टोल, पूर्ण जरीचे काम आहे आणि असं ब्लाऊज येतील.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा, हा ब्लाऊज आहे आणि एकदम कसे मऊ मटेरियल चापून चुपून बसणार आहे, अजिबात फुगीर नाही आहे. 1350 रुपयाला. ही डिझाईन फुल व्हायरल झालेली आहे, इंस्टा वगैरे यूट्यूब, 7-8 कलर येतात, मस्त पॅटर्न आहे एकदम, फक्त 750ला.
750.
हो,
वा, अगदी होलसेल रेटमध्ये इथे.
हे सगळं आपल्याकडे होलसेल रेटमध्ये अवेलेबल आहे.
हम्म.
ही ऑर्गनच्या टिश्यूमध्ये ओरिजिनल टिश्यू आहे, याची मार्केटमध्ये कॉपी पण येते, लोक म्हणतात 500-600ला पण मिळतात, पण अशी ही क्वालिटी नाही, एकदम चापून चुपून बसणार आहे, फुगीर नाही अजिबात साडी.
हम्म, हम्म. अच्छा. हां हां.
प्लेन टिश्यू आणि ऑर्गंजामध्ये छान क्वालिटी एकदम, फक्त 650 रुपयाला.
अच्छा, 650मध्ये बघू शकतात, सुंदर असा पॅटर्न आहे.
हो, हे साटिन सिल्कमध्ये ऑल ओव्हरमध्ये, हे पण छान क्वालिटी, 950. हे बघा कांजीवरममध्ये, हे पण छान क्वालिटी एकदम, फक्त 1000 रुपयाला.
1000 रुपयामध्ये
हो,
बघू शकता.
फक्त 1000 रुपयाला.
सिरोस्की वर्क केलेला आहे.
पूर्ण वर्क येणार आहे आणि ब्लाऊजला सुद्धा पॅटर्न आहे. हे बघा असे ब्रोकेटचे ब्लाऊज आहे.
त्यावरती पण सिरोस्की वर्क केलेला आहे. ब्रोकेटमध्ये ब्लाऊज पीस आहे यामध्ये. कॉन्ट्रास्ट असा कलर आहे यामध्ये.
ही एक डोला सिल्कमध्ये, मस्त क्वालिटी एकदम, फुल ट्रेंडिंग आयटम आहे.
डोला सिल्क.
फक्त 1600 रुपयाला जोडी.
1600 रुपयाला जोडी.
हो, कलर्स येतील 8 ते 10 कलर्स आहे. लाईट डार्क जसं पाहिजे तसे कलर भेटेल आपल्याला. फुल ट्रेंडिंग आयटम आहे.
त्यामध्ये हा एक कलर आहे, बघू शकता, सुंदर असा.
कलर्स वगैरे आहे, प्रत्येकमध्ये कलर आहे. 7-8 7-8 कलर्स आहे. हे नीचे देऊन भाऊ. एक डोला सिल्कमध्ये प्लेनमध्ये, हे पण छान आहे. हे 1500 रुपयाला जोडी.
अच्छा, 1500 रुपये जोडी.
हो, एकदम चापून चुपून मऊमध्ये, छान क्वालिटी एकदम. हा बघा असे फुल वर्कमध्ये डिझायनर पॅटर्न, हे पण सुंदर एकदम.
ओके.
ही 2050मध्ये.
अच्छा, 2050.
हो, ही एक लेरिया ट्रेंडिंग आयटम आहे. याचे ब्लाऊज आहे ना, ब्लाऊजला सुद्धा कॉन्ट्रास्ट पॅटर्न आहे, छान एकदम. जरा ब्लाऊज पण एकदम सुंदर पॅटर्न आहे, ब्लाऊजला सुद्धा बॉर्डर येतील. हे एक आता नवीन चाललेले ट्रेंडिंग लेहरियामध्ये 1650ला.
1650.
हो, 5 ते 6 कलर आहे, सुंदर पॅटर्न एकदम.
लेहरिया पॅटर्न बघू शकतो.
आणि ज्यांना असं जास्त जगा बघा नको आहे, सिम्पल सोबर चापून चुपून बसणार साडी, ही जॉर्जेट सिल्कमध्ये, मस्त क्वालिटी एकदम
अच्छा, यामध्ये कलर्स आहेत.
आहे ना. कलर्स 7 ते 8 कलर्स येतील, 2 डिझाईन येतील. याच्यामध्ये सेल्फ पण भेटेल आपल्याला, कॉन्ट्रास्ट पण भेटेल.
ओके.
एक सेल्फ पीस दे सुनील.
याची काय प्राइस बोलले?
ही फक्त 1500 रुपयाला.
1500 रुपयाला.
हो, ही एक डिझाईन आहे, ही पण छान एकदम.
अच्छा, सेल्फमध्ये.
ही सेल्फमध्ये आणि ही थोडी कॉन्ट्रास्टमध्ये, हे 1500 रुपयाला.
एक बनारसी पैठणीमध्ये 1050ला.
1050.
हो, एकदम छान पॅटर्न आहे, चापून चुपून बसणार आहे, पूर्ण स्टोन वर्क आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार याला.
हम्म, हम्म, हम्म.
असा पदर आहे, असा ब्लाऊज येणार आणि पूर्ण साडीला डिझाईन येणार अशी हे टाईपमध्ये.
हम्म, हम्म.
हे डिजिटल प्रिंटमध्ये, त्याच्यामध्ये सरोस्की आणि विदाऊट सरोस्की दोन्ही भेटेल आपल्याला.
अच्छा, प्लेनमध्ये पण भेटून जाईल,
हां, प्लेन आणि स्टोनमध्ये दोन्ही.
स्टोनमध्ये सुद्धा. याची काय प्राईस?
ही 900 रुपयाला.
900.
हे बघा, ही 1050ला, एकदम सॉफ्ट बेस्ट क्वालिटी, बांधणीची डिझाईन आहे लेटेस्टमध्ये, फक्त 1000 रुपयाला.
वा. 1000 रुपयाला.
हां,
वा.
ही एक डिझाईन व्हायरल झालेली आहे इंस्टा वगैरे ते सगळं वरती, छान पॅटर्न आहे, फक्त 800 रुपयाला.
800 रुपये.
हो, दोन डिझाईन याच्यामध्ये सेम पॅटर्नमध्ये अवेलेबल आहे. एक बघा प्लेन साडी आणि याच्यामध्ये ब्लाऊजला वर्क येणार आहे, सुंदर पॅटर्न आहे, 5 ते 6 कलर येतील, ब्लाऊज वर्क आहे,
अच्छा. ओके.
800 रुपयाला. हा एक तसंच टाईपमध्ये प्लेनमध्ये वर्क आहे,
अच्छा, सेमच आहे. ओके.
हे असे डिझाईन येतील ब्लाऊजला आणि प्लेन साडी आणि खाली बॉर्डर येणार आहे, 1500 रुपयाला जोडी.
हम्म, हम्म, हम्म. 1500 रुपये जोडी.
हां, ही सेल्फमध्ये येतील एक, याला पण ब्लाऊजला वर्क येणार आहे, फुल छान पॅटर्न एकदम डिझायनरमध्ये. ही 1100 रुपयाला. ही एक आता एकदम चापून चुपून बसणार आहे जुमीचोमध्ये, फक्त 950ला.
जिमीचूमध्ये.
ही ऑर्गेन्झा टाईपमध्ये 1250 रुपयाला.
12.5.
आणि हा एक पॅटर्न आहे, याच्यामध्ये रेडीमेड ब्लाऊज येणार, 7 ते 8 कलर अवेलेबल आहे, सुंदर पॅटर्न एकदम. आणि ब्लाऊजला कसं आपण ॲडजस्टमेंट करू शकतो, मार्जिन आहे त्याला, छान क्वालिटी एकदम.
हो.
ही 1250 रुपयाला.
1250 रुपये.
हो, हे बघा, ही वर्कमध्ये, ही 950 रुपयाला.
हम्म.
हे वर्क हे जुमेच्यामध्ये प्लेन आणि त्याला बॉर्डर येणार आहे आणि ब्लाऊजला सुद्धा वर्क येणार थोडे, हे पण छान आहे, 1250 रुपये.
ओके, एक मिनटं, 5 मिनिट.
हे बघा, एकदम पार्टीवेअर साडीमध्ये सुंदर पॅटर्न एकदम एकदम चापून चुपून बसणारी साडी, अजिबात फुगीर नाही आहे. आणि कसं पूर्ण साडीला वर्क येणार, ब्लाऊज बॉर्डर वर्क एकदम नाजूक काम आहे, पूर्ण पूर्ण स्कर्ट वर्क येणार आहे.
अच्छा. हम्म.
आणि याचा हा ब्लाऊज येणार, ब्लाऊजला सुद्धा पॅटर्न येतील, छान पॅटर्न आहे.
प्राईस काय याची?
हे फक्त 2250ला, 5 ते 6 कलर आहे.
2250.
तसंच टाईपमध्ये आता कसं जॉर्जेट वगैरे कमी चालतात ना, मग हे आता कसं जुमीचोचं नवीन पॅटर्न आहे, हे पण 2250लाच, सुंदर पॅटर्न एकदम.
हो. हम्म.
हा बघा, हा लिचीमध्ये, हे पण सुंदर पॅटर्न एकदम मस्त राहा, एकदम सोबर आणि छान पॅटर्न आहे. हे पण 2200लाच.
हं. 2200 रुपयामध्ये.
असं डिझायनरमध्ये हे पण पॅटर्न छान आहे, फक्त 1450ला.
1450.
हो, याच्या ब्लाऊजला पण डिझाईन येतील.
ओके.
हे बघा, बॅक साईडला आहे आणि ही स्लीवला डिझाईन येणार हाताला.
हं.
ठीक बघा, हे पण सुंदर पॅटर्न एकदम फुल ट्रेंडिंग, सिम्पल सोबर, जास्त कसं जगा बघा नाही काय नाही, क्वालिटी छान एकदम.
हं.
ही 2450चे.
ओके.
हे बघा, ही कमी रेटमध्ये, जरा कोणा मानापानाला वगैरे द्यायचे घ्यायचे ना, फक्त 550 रुपयाला.
हं, हं. 550 रुपये.
हो,
ओके.
हे बघा, हे पण 550लाच. हे बघा, ही 650ला.
ओके.
नेट कधी नाही करा मध्ये, हे पण सुंदर क्वालिटी एकदम.
हं, हं.
नेट कसं फुगीर नाही अजिबात, छान पॅटर्न आहे, पूर्ण वर्क येतील, फक्त 1250 रुपयाला.
हं. अच्छा. ओके. 1250 रुपये.
पूर्ण वर्क येणार आहे.
हं.
एक पॅटर्न चाललेलं फुल ट्रेंडिंगमध्ये, महेश्वरी कॉटन.
महेश्वरी कॉटन नऊवारी साडी आहे ना ही?
हो, नाही नाही, सावारी.
सहावारी.
हो, फुल ट्रेंडिंग आहे, मस्त पॅटर्न आहे एकदम, फक्त 850 रुपयाला.
ओके. 850 रुपयाला.
हो, आणि हे लिनन ऑर्गेन्जा लिननमध्ये, हे पण एकदम चापून चुपून बसणार आहे, मस्त साडी आहे, फक्त 950.
ओके. हं, हं, हं.
ही कोटा डोरियामध्ये, ही पण क्वालिटी छान एकदम, एकदम लाईट वेट, वजनाला हलकी आणि ह्याला कसं पूर्ण आबला वर्क येतो आहे आणि खाली कटवर्क येणार आहे.
हो.
ही ओरिजिनल लिननमध्ये, हे पण क्वालिटी छान एकदम, फक्त 750ला. बेस व्हाईटच येणार आहे कंपल्सरी, फक्त आतमध्ये फ्लोअरचे कलर चेंज येतील.
हं, हं, हं.
हे बघा, हा पण छान पॅटर्न आता नवीन ट्रेंडिंगमध्ये, फक्त 850 रुपयाला.
हं.
आणि जर आपल्याला लग्नात बसतात वगैरे कमी रेटमध्ये द्यायला गेलं पाहिजे, काहीतरी वेगळं पाहिजे, तर एक नंबर सुपर फाईन क्वालिटी आहे, फक्त 400 रुपयाला.
ओके.
याच्यामध्ये भरपूर कलर डिझाईन वगैरे आपल्याला भेटेल, फुल ट्रेंडिंग आहे. आणि ही जी वरची आहे ना, ही जरीचे काम आहे, म्हणजे चमकी नाही आहे त्याला, असं कलर डिझाईन वगैरे आहे भरपूर.
हं, हं, हं.
हे बघा, द्यायला गेलं का तर छान वाटेल एकदम, कोणी म्हणणार नाही की 400 450 रुपयाची साडी आहे.
हो.
हे साडी ऑनलाईनमध्ये वगैरे जर आपण बघितले, सगळं 800 900 1000 रुपयाची साडी आहे.
ओके.